सकाळ कधीच घड्याळामुळे होत नाही, ती होत असते प्रकाशामुळे आणि कधीकधी छोट्या पावलांच्या आवाजामुळे. तिच्या कपात मी साखर किंवा बोर्नव्हिटाऐवजी 2 चमचे खारीक पावडर टाकली. त्याला तुम्ही हेल्दी ऑप्शन म्हणू शकता. तो माझ्यासाठी तिच्या लहानशा शरीरात ताकद भरण्याचा एक प्रेमाचा रिवाज असतो, नेहमीचाच. या आमच्या छोटूशा घरात निरोपही थोडेसे गोड असतात. तिचे बाबा ऑफिसला जाताना हे तिचं रोजचंच.
जो छोटा कृष्ण असतो त्याचा तो जय श्रीराम फ्रेंड असतो का?
नंतर सुरू होतात तिच्या नेहमीसारख्या मोठ्या प्रश्नांच्या गोष्टी. हां, श्रीराम बाप्पा आणि कृष्णा बाप्पा हे फ्रेंड म्हणू शकतेस तू, पण हे सगळे जे बाप्पा असतात ना, ते सगळे एकच असतात, फक्त त्यांचे रूप वेगवेगळे असतात. ओके, त्यांची नावं वेगवेगळी असतात, पण हे सगळे बाप्पा एकच असतात. ओके, कळलं?
नाही कळलं.
नाही कळलं? <laughs> ठीक आहे, सांगते. माझ्या उत्तरापेक्षा तिच्या कल्पनाशक्तीचा विस्तार हा जास्त मोहक असतो. घरात रेडिओचा मऊसा आवाज आणि तिचा छोटासा गोंधळ. शांततेपेक्षा असा गोंधळ कधीकधी जास्त बरा वाटतो. थोड्या वेळाने ती जलेबी हातात घेऊन म्हणाली.
एखाद्या दिवशी जर गोड खाल्लं मी तर मग चालतं का? ते हेल्दी असतं का?
असतं ना, पण रोज रोज नाही खायचं. ओके?
हां.
मी नाही म्हणणार होते, पण तिच्या डोळ्यातल्या निष्पाप लॉजिकला कुणीच जिंकू शकत नाही.
अंगठा म्हणतात. त्याला बहुतेक, मला कन्फ्यूज आहे मी, पण तरी प्रयत्न करते. त्याला बहुतेक अनामिका म्हणतात.
आणि ना याला काय म्हणतात याला?
त्याला मध्यमा म्हणतात.
याला?
त्याला
काय?
करंगळी म्हणतात.
आणि याला?
त्याला करंगळी म्हणतात. आणि त्याच्या जे बाजूचं पोट आहे ना, त्याला तर्जनी म्हणतात.
हा.
<laughs>
<laughs> मम्मा, तोंड बंद
हं?
जेवताना मात्र रोल उलटे झाले.
करून खायचं आणि ना पाणी पिताना बोलायचं नाही.
का ग, असं का बरं?
कारण ते आपल्या तोंडात इकडे तिकडे उलट पण आणि ठसका पण लागतो पाणी पिताना.
माय गॉड, हो ग, माझ्या तर लक्षातच नाही येत. Thank you हां.
मम्मा, मम्मा, तू हा कलर घे, मी हा कलर घेते.
दुपारी तिच्यासोबत पेंटिंग करत असताना जाणवलं, कागदावर रंग पडत असताना मात्र मनातला थकवा हलकाच पुसला जातोय.
मंगलकारी जगत भिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी.
मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा
तू पालनहारी.
आरंभ तू विशेष, तूच आमुचा श्री गणेश.
तू आरंभ
तू विशेष, तूच आमुचा श्री गणेश. लंबोदर महाबल महागणपती गजानना, लंबोदर महाबल
दिवस संपत.